Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra channelवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जो विषय आपण घेऊन आलो आहोत तो शेवटपर्यंत आवर्जून ऐका, तुम्हाला आवडण्यासारखाच विषय आहे आणि नक्कीच या हा विषय ऐकल्यानंतर आपण स्वतःचं परीक्षण करायचं आहे की आपल्यामध्ये खरंच हे गुण आहे का. असतील तर खूप चांगली गोष्ट आहे, पण नसतील तर नक्कीच आपण त्यासाठी प्रयत्न करायचे आहे, कारण तसं जर आपण केलं तर नक्कीच आपण स्वामींच्या जवळ जाणार आहोत. अर्थात आपण स्वामींच्या जवळच आहोत. आपण स्वामी मार्गात जेव्हा पाऊल ठेवतो ना त्याच क्षणी स्वामी आपल्याला जवळ घेत असतात. परंतु अशा काही गोष्टी असतात की त्या आपल्यामध्ये आणि स्वामींमध्ये एक प्रकारचं अंतर ठेवून राहतात आणि त्या गोष्टी आपल्याला दूर करायच्या आहे. तर त्या गोष्टी कुठल्या आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका, नंतर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असणार आहे त्या कमेंटमध्ये कळवा. तर बघा, आता अशी अशी पाच गुण सांगणार आहे की जे ज्या व्यक्तीमध्ये असतात ती व्यक्ती स्वामींच्या अगदी जवळ असते, स्वामींजवळच असते, स्वामींना अशी व्यक्ती खूप प्रिय असते. आता सगळे स्वामी भक्त जे असतात ते स्वामींना प्रियच असतात, यामध्ये काही शंकाच नाही. परंतु आपण एक उदाहरण घेऊया. समजा एक शिक्षक आहे आणि त्या शिक्षकांच्या वर्गामध्ये जे मुलं आहे ते सगळेच मुलं त्या शिक्षकांसाठी प्रिय आहे, कारण हा जवळचा तो लांबचा असं काही नसतं. शिक्षकाच्या बाबतीत सगळीच मुलं सारखी असतात. परंतु होतं काय की हळूहळू जसं वर्ष संपत येतं किंवा या वर्षामध्ये काय होतं की एखादा मुलगा असा असतो की तो प्रत्येक गोष्ट सरांची ऐकत असतो, तो रोज अभ्यास करतो, त्याचे जे चांगले गुण आहे तो जपण्याचा प्रयत्न करतो. या उलट एखादा विद्यार्थी असा आहे की तो अजिबात अभ्यास करत नाही, दुर्लक्ष करतो, असं अशा म्हणजे वाईट गोष्टी तो वाईट गोष्टींचं पालन करतो परंतु चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. आता अशा पद्धतीचे दोन विद्यार्थी आहे आणि सुरुवातीला जर हे दोनही विद्यार्थी त्या सरांसाठी सारखेच होते तरीही जेव्हा वर्ष संपणार आहे तेव्हा त्या सरांचा आवडता विद्यार्थी कोण असेल बरं? तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर समजलं असेल. जो आज्ञा पाळतो किंवा जो सगळ्या काही चांगल्या गोष्टींचा अवलंब करतो तो विद्यार्थी सरांना थोडासा जास्तीच आवडेल. नक्कीच असंच आपल्या स्वामींचं आहे. स्वामींसाठी सगळेच चांगले आहे, परंतु काही गोष्टी जर आपल्याकडनं चुकत गेल्या तर नक्कीच आपला आपल्यामध्ये आणि स्वामींमध्ये जे थोडंसं अंतर आहे ना ते कायम राहणार आहे. आणि हे अंतर दूर करण्यासाठी आपल्याला ह्या पुढच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे किंवा त्याचं अनुकरण करायचं आहे. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण स्वामी मार्गात जातो ना तेव्हा खऱ्या अर्थाने आपण आपल्या स्वार्थासाठी जातो आणि हे काही चुकीचं नाही, कारण अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत जेव्हा आपण एखाद्या देवाला मानायला लागतो ना तेव्हा आपण त्या देवाला का मानतो, तर सुरुवातीला आपल्या काही अडचणी असतात आणि मग आपल्याला कोणीतरी सांगतं की नाही ह्या देवाची प्रचिती येते बरं का, ही सेवा केली ना तर खरंच प्रचिती मिळते, अनुभव मिळतात आणि ते शंभर टक्के खरंही असतं. आणि मग म्हणून आपण तिकडे जातो की नाही माझी इच्छा ही पूर्ण होत नाही, मग स्वामींची मी सेवा करेल, असं करेल, तसं करेल आणि मग हळूहळू आपल्या इच्छा पूर्ण होऊ लागतात, बरोबर ना. इथपर्यंत हे सगळं ठीक आहे, पण जेव्हा आपल्या इच्छा पूर्ण होऊ लागतात तेव्हा मात्र आपल्याला स्वामींना विसरायचं नाही. आता स्वार्थापोटी तर सगळेजण सेवा करतात, परंतु निस्वार्थी भावनेने एखादी व्यक्ती जर स्वामींची सेवा करत असेल तर नक्कीच ती व्यक्ती स्वामींच्या अगदी जवळ असते, ती कधीही दूर जाऊ शकत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला कारणच का हवं सेवा करण्यासाठी? प्रत्येक वेळेस आपण कारण शोधतो, अरे मला नोकरी मिळाली नाही, चला मी सेवा करतो, ठीक आहे नोकरी मिळाली, अरे माझा पगार वाढत नाही, चला मी सेवा करतो, अरे आता मला बदली करून घ्यायची आहे, चला मी सेवा करतो. म्हणजे मला मला माझं माझं हे म्हणतात ना, तर ते सगळं मीपणा आलेला आहे आणि आपण त्या स्वार्थासाठी सेवा करत आहोत. तर ही गोष्ट आपल्याला सोडायची आहे. आता स्वामींकडे काही मागायचं नाही असं मी अजिबात म्हणत नाही, कारण आपण कोणाकडे मागणार ना, कारण ह्या जगामध्ये असं कुणीही नाही जे आपल्याला सढळ पण सढळ हाताने देईल, ते फक्त स्वामीच आहे. कारण दुसऱ्या लोकांकडे जेव्हा आपण मागतो ना तेव्हा ते आपल्याला ऐकून दाखवतात, बोलून दाखवतात. त्यापेक्षा स्वामी आपले आपल्याला अगदी म्हणजे मनमोकळेपणाने सगळं काही देत असतात. पण मग म्हणून आपण आपल्या चुका करायच्या नाही, आपलंही काहीतरी कर्तव्य आहे. आपल्या इच्छापूर्तीसाठी तर आपण सेवा करतो, परंतु निस्वार्थी भावनेने रोज स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. एक माळ का होईना पण जपायची आहे. स्वामीचरित्र सारामृत जे आहे त्याचा एक अध्याय का होईना पण वाचायचा आहे निस्वार्थी भावनेने. फक्त स्वामी हे मी तुमच्यासाठी वाचत आहे का, तर हे वाचल्यामुळे मला असं वाटतं की तुमच्यात आणि माझ्यात काहीही अंतर नाही आणि मला आनंद मिळतो म्हणून हे मी हे करत आहे. असं जर आपण म्हटलो ना तर ती निस्वार्थीपणाची भावना होईल. आणि ज्या भक्तामध्ये अशा प्रकारची भावना असते नक्कीच ती व्यक्ती स्वामींच्या जवळ असते किंवा स्वामींची आवडीची असते. त्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे ती अशी की अन्नदान करणारी लोकं. आता हे बघा, अन्नदान म्हटलं ना आता खूप टेन्शन येतं, खूप म्हणजे असं लोकांना असं वाटतं की अरे आमची थोडी एवढी परिस्थिती आहे, इथे आम्हालाच दोन वेळचे खाण्याचे वांदे आणि आम्ही कुठे अन्नदान करणार. असं नाही की तुम्ही खूप गावभर जेवण घाला किंवा खूप मोठा भंडारा करा आणि सगळ्या गावाला आमंत्रण द्या, असं अन्नदानाचा अर्थच नाही. अन्नदानाचा अर्थ काय आहे, तुमच्या दारामध्ये अगदीच कोणीतरी आलं आणि काहीतरी खायला मागत आहे तर बऱ्याचदा आपण काय करतो, पुढे जा पुढे जा असं करतो आणि त्याला टाळतो. पण जर आपल्याकडे आहे घरामध्ये भाजी चपाती, एखादी चपाती आहे तर त्यातली अर्धी तुम्ही त्याला द्या, काही बिघडत नाही, याला देखील अन्नदानच म्हटलं जातं. नाही हे शक्य, ठीक आहे, रोज रोज आपल्याकडे कोण मागायला येतं, ठीक आहे, पण आपल्या आजूबाजूला अशी भरपूर मुके जनावरं आहे, कुत्रे आहे, मांजर आहे किंवा मग अन्य काही प्राणी आहे, त्यांना तुम्ही थोडंसं का होईना खायला देत जा. आता या उलट पक्षी आहे, पक्ष्यांना थोडेसे दाणे टाकत जा, पाणी ठेवत जा, हे देखील अन्नदानच म्हणता येईल. किंवा मग एखाद्या ठिकाणी एखादं मंदिर आहे, समजा तुमच्याच गावातलं एखादं मंदिर आहे, तुम्ही तिथे रोज जातात, तिथे काही कार्यक्रम आहे, समजा आता साई भंडारा असतो, स्वामींच्या जयंतीनिमित्त भरपूर ठिकाणी अन्नदान केलं जातं, अशा ठिकाणी तुम्ही साधं एखादी तेलाची बॅग नेऊन द्या किंवा पाच किलो पीठ नेऊन द्या, एखादा किलो पीठ नेऊन द्या, हे देखील अन्नदानच म्हटलं जातं. अन्नदान करणं म्हणजे खूप मोठा पसारा घालून ठेवणं इतका त्याचा अर्थ नाही, तर आपल्याला जे जमणार आहे आपल्या परिस्थितीतून आपल्याला जसं जमेल तसं आपल्याला काहीतरी दान करायचं आहे, याला अन्न याला देखील अन्नदान म्हणतात. आणि अन्नदान हे जर केलं तर नक्कीच स्वामींना हे खूप आवडतं, कारण स्वामीसुद्धा जर म्हणजे त्यांच्या आजूबाजूला कोणी मुके जनावरं दिसली ना तर ते ते जोपर्यंत खात नाही तोपर्यंत स्वामी एक घासही खात नव्हते. आपणच विचार करायला हवा की स्वामींचा ह्या मुक्या जनावरांवर किती जीव होता. त्यामुळे आपणही त्यांची ही परंपरा चालू ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने फुल न फुलाची पाकळी म्हणून अन्नदानामध्ये हातभार लावायचा आहे.
त्यानंतर तिसरी गोष्ट जी आहे ती अशी की नामस्मरण. जो स्वामी भक्त उठता बसता जे काही काम करत असताना जर स्वामींचं नाम जपतो ना त्याला खरंच स्वामी खूप जपत असतात. स्वामींच्या तो अगदी जवळचा असतो. जो सतत नाम जपतो, भलेही त्याच्याकडे वेळ नाही, तो गुरुचरित्र पारायण करणार नाही, तो स्वामीचरित्र पारायण करणार नाही, त्याला माळ जप करायला बसायला वेळ नाही, तो तेही करणार नाही. पण जर तो जेवताना स्वामींचं नाम घेत असेल, तो साधं बसला आहे, प्रवास करत आहे, काहीही अगदी महिला स्वयंपाक करत आहे, ती जर नामस्मरण करत असेल तर नक्कीच ही व्यक्ती स्वामींच्या अगदी जवळ असते. स्वामी काय म्हणतात की माझं नाव जो घेतो ना, माझं नाम जो जपतो त्याला मी स्वतः जपत असतो. बरं, एकदा असाच एक प्रश्न स्वामींना विचारला होता की स्वामी आम्ही तुमचं नाव जपतो तर तुम्ही कोणा कोणाचं नाव जपता? तर स्वामी काय म्हणाले, अरे आमचं जो नाव नाम जपतो ना त्याला आम्ही जपत असतो, त्याचं नाव आमच्या मुखात असतं. तर नक्कीच आपलं नाव जर स्वामींच्या मुखात यावं असं वाटत असेल तर आपण सदैव नामस्मरण करायला हवं. नामस्मरणाची ताकद कशी आहे ना, तर त्यासाठी एक उदाहरण सांगते. आता समजा आपण रस्त्याने चाललो आहोत आणि आपल्यासमोर एखादी अनोळखी व्यक्ती चाललेली आहे. समजा तिचं नाव आपण उदाहरणार्थ योगिता असं नाव घेऊ. आता ती व्यक्ती चालली आहे, तिचं नाव आपल्याला माहीत नाही की तिचं नाव योगिता आहे, पण मी गप्पा मारता मारता माझ्या मुखात जर सहज योगिता नाव आलं ना तर ती व्यक्ती आपसुकच मागे वळून बघणार. आता तिची माझी ओळख आहे का नाही, पण तिचं नाव माझ्या मुखामध्ये आलं त्यामुळे तिला मागे वळून वळणं भागच पडलं, तिची मान आपोआप मागे वळाली, तिने ठरवलं नाही. तसंच नावाचं आहे. जितक्या जास्त आपण श्री swami samarth श्री swami samarth म्हणणार आहोत ना तितक्या वेळेस स्वामी आपल्याकडे वळून बघणारच आहे, त्यांना बघावंच लागेल. कारण आपले कर्म जरी किती वाईट असतील ना मागची, तर ती कमी करण्यासाठी आपल्याला स्वामींची गरज लागते. आणि जेव्हा आपल्याकडे स्वामी एकदा वळून बघतात ना तेव्हा मात्र आपली कर्म आपोआप कमी होत असतात आणि आपण एका चांगल्या मार्गावर येत असतो. त्यामुळे नामस्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे. नामस्मरण करा आणि स्वामींजवळ राहा. त्यानंतर चौथी जी गोष्ट आहे ती अशी की आपण फक्त आपण एकट्याने सेवेकरी व्हायचं का तर नाही, आपल्यासोबत अजून सेवेकरी जोडायचे आहे. आता सेवेकरी जोडायचे म्हणजे प्रत्येकाच्या घरी जा, मग त्याला शिकवा, त्याला आध्यात्मिक ज्ञान द्या, असं अजिबात नाही. कारण बऱ्याच बरेच लोक असे असतात, जेव्हा आपण त्यांना चांगलं काहीतरी शिकवायला जातो ना किंवा चांगलं काही सांगायला जातो ना तेव्हा ते आपल्याला काय म्हणतात, हो तुलाच खूप कळतं, तूच खूप हुशार, आम्हाला कळतच नाही, असे भरपूर असे उत्तर आपल्याला ऐकायला मिळतात. तर हे बघा, असं करणं जर आपल्याला जमत नसेल तर आपल्याला फक्त एक काम करायचं आहे. आपल्याला एखादी सेवा माहीत आहे ना, आपल्याला तिचा अनुभव आला ना, तर एखाद्या गरजू व्यक्तीला ते सांगा. भलेही स्वतःचं कौतुक नका करू की मी असं करतो मी तसं करतो, फक्त सांगायचं आहे तुला ही अडचण आहे ना, तू हे करून बघ, तुला जर प्रचिती आली तर तू विश्वास ठेव, नाही तर ठेवू नको, फक्त एवढं सांगायचं आहे. आणि हळूहळू अशा पद्धतीने आपल्याला स्वामी सेवेकरी जोडायचे आहे. नक्कीच आपण एक जरी सेवेकरी जोडला ना तरीही आपली म्हणजे जी उच्च कोटीची सेवा होत असते. नक्कीच सेवेकरी जोडायला हवे. आणि एखादा व्यक्ती आहे तिला खरंच कसली तरी गरज आहे, तिला मार्ग सापडत नाही, तर हा आध्यात्मिक मार्ग दाखवणं देखील आपलं कर्तव्य आहे. आणि अशा पद्धतीने जो वागतो तो नेहमीच स्वामींच्या जवळ असतो, कारण इथे आपला स्वार्थीपणा येत नाही. स्वार्थ कशाला म्हटलं जाईल की हा मला एखाद्या सेवेने अनुभव आला पण मी कोणाला सांगणारच नाही, आता माझ्यासाठीच ती सेवा ठेवेल, असं जर म्हटलं ना तर आपली ती स्वार्थी भावना झाली. पण मला या सेवेने अनुभव आला ना, ठीक आहे, त्याला पण यायला हवा, तिला पण यायला हवा, मग मी पटकन त्या व्यक्तीला जाऊन सांगेल. जर असं आपण वागलो तर नक्कीच आपली ती निस्वार्थी भावना होय आणि असे स्वामी भक्त स्वामींना नक्कीच आवडत असतात. त्यानंतर शेवटची जी गोष्ट आहे पाचवी, ती म्हणजे समाधान. हे बघा, समाधान आपल्या आयुष्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आता नवीन गोष्टी मिळवण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, संसारात म्हणा की कुठल्या पण बाबतीत म्हणा. आपलं हे असं व्हावं, आज आपलं छोटं घर आहे, उद्या आपलं मोठं घर व्हावं, आपल्याकडे आज म्हणजे टू व्हीलर आहे, उद्या फोर व्हीलर व्हावी, अशी स्वप्न प्रत्येकजण बघत असतात आणि बघावी. स्वप्न बघणं काही दो म्हणजे गुन्हा नाही, परंतु स्वप्न बघायची, ते मिळवण्यासाठी प्रयत्नही करायचे, परंतु आज जे आपल्याकडे आहे ना त्याला ठोकर मारायची नाही किंवा त्याला त्याच्याकडे त्याला दुय्यम स्थान द्यायचं नाही. आज आपल्याकडे आहे ना ते आहे म्हणून आपण जगत आहोत हे लक्षात ठेवायचं आहे आणि समाधानी राहायचं आहे. ठीक आहे, आज माझा एवढा पगार आहे तर मला दहा हजार मिळत आहे, पण उद्या माझा वीस हजार व्हावा अशी मी अपेक्षा नक्कीच करणार, परंतु आज दहा हजार आहे ना तर त्या दहा हजारला मी असं म्हणणार नाही की अरे अरे फक्त दहाच हजार मिळाले, कारण तो एक प्रकारे अपमान होत असतो, कारण तो तेच दहा हजार आज आपलं आयुष्य चालवत आहे हे विसरता कामा नये. त्यामुळे समाधान, कशीही परिस्थिती असू द्या त्या ठिकाणी समाधान माना की ठीक आहे, हे तरी आयुष्य मला असं मिळालं ना ते स्वामींच्या कृपेने मिळालं. माझ्यापेक्षाही किंवा आपल्यापेक्षाही वाईट आयुष्य घालणारी भरपूर लोकं असतात, अशा वेळेस मात्र त्यांच्याकडे बघावं आणि आपण खरंच किती सुखात आहोत याचं समाधान मानावं. अशा पद्धतीची जर आपण भावना ठेवली तर नक्कीच स्वामी महाराजांचं आपल्याकडे लक्ष असतं, कारण आपण स्वतः त्यांच्याजवळ असतो. तर स्वामी भक्त हो, हे पाच जे म्हणजे गुण सांगितले नक्कीच तुमच्यामध्ये आहे का ते तपासून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सु कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. स्वामी भक्त हो, आपल्या swami sutra channel तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून करा. तसंच आपलं swami sutra ब्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलला जसं प्रेम दिलं तसं त्यालाही द्या. पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.